नमस्कार, मी रश्मी, MN न्यूजमध्ये आपले मनापासून स्वागत. वसंत व्याख्यानमाला समिती लोणावळा यांच्या वतीने आयोजित केलेल्या वसंत व्याख्यानमालेचे दुसरे पुष्प दिनांक 22 एप्रिल सोमवार रोजी शामची आई या चित्रपटातील कलाकार म्हणजे शामच्या आईची भूमिका साकारणाऱ्या गौरी देशपांडे, श्याम, शर्व गाडगीळ आणि चित्रपटाच्या टीममध्ये सुनील सुकथनकर, सुजय डहाके, सौरभ चांदेकर या कलाकारांची मुलाखत घेणारे ज्येष्ठ पत्रकार आणि साप्ताहिक साधनाचे संपादक विनोद शिरसाट या सर्वांनी दुसरे पुष्प गुंफताना शामची आई या चित्रपटातील निवड प्रक्रिया, अनुभव, कल्पना, त्यातील सर्व कलाकारांचे अनुभव, मेहनत यावर ही मुलाखत खुलत गेली. यावेळी शामची आई या चित्रपटाची झलक दाखवण्यात आली. पाहूया या मुलाखतीचा वृत्तांत.
सरांना सुपूर्द करते.
यांना सुरुवातीलाच अशा प्रकारच्या मुलाखतीचा कार्यक्रम आयोजित केला यासाठी मनपूर्वक धन्यवाद देतो. शामची आई या नव्या सिनेमाच्या टीमच्या वतीने आणि साधना साप्ताहिक जे साने गुरुजींनी सुरू केलं त्यांच्या वतीने. उपस्थितीचं जे प्रमाण असतं त्यामध्ये महिला आणि पुरुष यामध्ये बरंच जास्त अंतर असतं. इथे मला असं दिसतंय की पुरुषांचं प्रमाण 45% आहे आणि महिलांचं प्रमाण 55% आहे. तर यासाठी निश्चितच तुम्ही सर्वजण आणि व्याख्यानमालेचे संयोजक अभिनंदनाला पात्र आहे. आपण सुरुवातीला मी 2 मिनिटाचं निवेदन करेन. मृत्यू आहे 1950चा. गुरुजींना मोजून 50 वर्षांचं आयुष्य मिळालं. गुरुजींचा मृत्यू होऊन 75 वर्ष झाली. आता हे 75 वर्ष चालू आहे. गुरुजींचा जन्म होऊन 125 वर्ष चालू आहे. उद्याच्या 24 डिसेंबरला साने गुरुजींच्या मृत्यूला जन्माला ही 125 वर्ष पूर्ण होणार आहेत. आता ते चालू आहे. हा सिनेमा साने गुरुजींच्या जयंतीच्या किंवा 125व्या वर्षी जन्माच्या येतोय, हे पण त्याचं एक विशेष औचित्य आहे. साने गुरुजींनी जे पहिलं पुस्तक लिहिलं ते लिहिलं होतं 1924मध्ये, नामदार गोपाळकृष्ण गोखले यांचं चरित्र. आता 2024मध्ये आपण आहोत. साने गुरुजींची जी काही लेखन कारकीर्द आहे ती जर विचार केला तर आजपासून बरोबर 100 वर्षापूर्वी सुरू झालेली आहे.
त्यांना सार्वजनिक आयुष्य किती मिळालं? त्यांनी ते पहिलं पुस्तक लिहिलं त्यावेळी ते 24 वर्षांचे होते. पुढच्या 26 वर्षामध्ये मिळून त्यांनी 100 पुस्तकं लिहिली. ते पुस्तकं लिहित असताना कामगारांचे लढे केले, तुरुंगवास भोगला, शाळेमध्ये शिक्षण केलं, भूमिगत झाले, चळवळी केल्या, आंदोलनं केली, बरंचसं काय काय चालू होतं. अशा
श्याम, कुठल्या आईला आपला मुलगा कुत्रा झालेला आवडेल? तुला आवडेल तुझ्या आईचा कोणी अपमान केलेला?
You have converted the whole nation into a large prison. What difference does it make? Sir.
सर्व सुरुवात केला होता तो करोनाच्या काळात, 2020-21च्या काळात. साधारणतः 2-1 वर्ष तुम्ही श्यामची आईमध्ये पूर्णतः गुरफटलेले होता.
बरोबर.
आणि पहिली मुलाखत जी आपण घेतली होती साधना साप्ताहिकासाठी, तेव्हा तुम्ही म्हणाला होतात की हे खरं तर खूप पर्सनल कारण पण होतं. तर मी असं म्हणेन, पर्सनल पासून हे सगळं सार्वजनिक पर्यंत तुम्हाला वाटलं असं की मला आईवर, श्यामची आईवर सिनेमा बनवावा आणि तो लोकांच्यापर्यंत पोहोचवावा, ही सगळी जी प्रक्रिया 2-1 वर्ष चालली होती, तर ती पहिल्यांदा काय होती आणि त्या प्रक्रियेतून तुम्ही या सिनेमाची पटकथा लिहिली, त्या सुनील यांच्यापर्यंत कसा आला, हे आम्हाला एकदा प्लॉट कळला की पुढचं काम आपलं सोपं होईल.
ओके, नमस्कार. सो कोरोनाचा काळ होता आणि बरंच म्हणजे आपण सगळ्याच परिवारात कोणाला कोणाला तरी गमावलेलं आहे आपण. तसंच आमच्या पण परिवारात अनेक लोक गेले. टोटल म्हणायला गेलं तर 8 जण गेले एकाच परिवारातले. आत्याची ही माझी फॅमिली होती आणि सगळे पुरुष गेले, फक्त स्त्रिया राहिल्या. आणि मी त्यावेळेस हे आणि आपण काहीच करू शकत नव्हतो, कारण आपल्याला फक्त फोनवर कळवण्यात येत होतं की अरे आज हा गेला, उद्या तो गेला, असं. आपण कुठे जाऊ शकत नव्हतो, ना सांत्वन करू शकत नव्हतो, काहीच नव्हतं. ही मेमरी मला लहान असताना, पाचवीत वगैरे असताना जेव्हा मी श्यामचे सिनेमा बघितला होता दूरदर्शनवर, तिथे जाऊन पोचली. आणि मला असं आठवलं की हा सिनेमा मी बघताना, जुना सिनेमा बघताना मी खूप प्रचंड रडलो होतो, कारण त्याच्यात शेवटचा सीन हा आई जाते याचा होता. आणि इथेही आमच्या घरातही अनेक लोक गेले होते. तर असं ते काहीतरी ह्या मेमरीने त्या मेमरीत नेल्यासारखं काहीतरी चित्र होतं. मग त्यामुळे मी पुन्हा एकदा जसं एक उजळणी केली, कोरोनामध्ये असताना कादंबरी, आणि मग मला ते सगळं आठवायला लागलं. आणि मी ज्ञानप्रबोधिनीचा असल्यामुळे आमच्या शाळेतही बरंच साने गुरुजींचं काम चालायचं. आम्हाला व्याख्यानं असायची आणि वेगवेगळी लोकं येऊन व्याख्यानं द्यायची. तर हे सगळं असं मेमरीत कुठे ना कुठे होतं. तर या सगळ्याची एक उजळणी झाली आणि मग तेव्हा असा निर्णय झाला की आपण पुन्हा एकदा विचार करावा. जस्ट
प्रस्ताव आला की श्यामच्या आईवर सिनेमा बनवायचा आहे, तर स्वाभाविक आहे की पहिल्यांदा तुमच्या मनात ही प्रतिक्रिया आली असेल की पहिल्यांदा सिनेमा बनलेलाच आहे, तो लोकप्रिय झाला आहे, त्याला इतके पुरस्कार मिळाले, जनमानसात तो रुजलेला आहे आणि सुजय सांगतोय अशा प्रकारचा दिग्दर्शक म्हणजे अर्थात त्याच्याही मनात काहीतरी वेगळं असणार. तर सुजयच्या मनातली जी काही श्यामची आई नव्याने करण्यामागची भूमिका असेल ती ही आणि तुम्ही स्वतः जे काही एक्सप्लोअर केलं असेल ते, हे दोन्ही काय होतं आणि तुमच्या काय स्वरूपाच्या चर्चा होत होत्या आणि त्यावर तुम्ही एका प्लॅटफॉर्मवर कसे आलात की आपल्याला येस या या कारणासाठी श्यामची आई बनवायची, तर ही प्रक्रिया काय होती?
हो, खरं आहे. आणि आता सुजय म्हणाला तसं ना की तो करोनाचा असा संपण्या संपण्याचा काळ असल्यामुळे सुरुवात चक्क ऑनलाईन झाली आणि आम्ही ऑनलाईन बोललो, म्हणजे इतक्या दूर अंतरावरून आम्ही एकमेकांशी पहिला संपर्क केल्याचं मला आठवत आहे. आणि त्यांनी जेव्हा मला सांगितलं तेव्हा माझी याला प्रतिक्रिया ही भावनिक किंवा वैयक्तिक असण्यापेक्षा ही वैचारिकच जास्त होती. म्हणजे तुम्ही जे सुरुवातीला निवेदन केलं ना, तर मला अगदी असं वाटलं की ही ही माझी भूमिका, म्हणजे आता मी बोलायचीच गरज नाही, तुम्ही तर सांगितलंच. म्हणजे खरोखरच मला असं वाटलं की माझ्या ज्या काही शाळेपासून कॉलेजपासून ते वेगवेगळ्या टप्प्यांवरती मला साने गुरुजी हे व्यक्तिमत्व जे भेटत आलेलं होतं, आणि साने गुरुजी म्हणजे नुसतं एक व्यक्तिमत्व नाही तर त्यातून एक विचारसरणी भेटत गेलेली होती, तिच्याबद्दल काहीतरी उत्तरदायित्व मनामध्ये सतत तयार होत आलेलं होतं आणि वेगवेगळ्या टप्प्यांवरती पुन्हा पुन्हा ते जागं व्हायचं. म्हणजे एक वेगळ्या अर्थाने भावनिक वैयक्तिक गोष्ट माझ्या मनात पटदिशी आली ती अशी की सुमित्रा भावेंबरोबर मी 30-35 वर्ष काम केलं आणि आम्ही एकत्र दिग्दर्शन केलं चित्रपटांचं. तर सुमित्रा भावेंची खूप सुंदर आठवण आहे की साने गुरुजी जेव्हा भूमिगत होते 42च्या चळवळीमध्ये आणि ही मंडळी लपून छपून वेगवेगळ्या घरांमध्ये राहत होती, तर सुमित्राताईंचे वडील भैयासाहेब उमराणी यांच्या घरी साने गुरुजी स्वतः भूमिगत होऊन राहिले होते आणि जी मंडळी तिथे भूमिगत होऊन राहिली होती ती काही वैचारिक खलबतं वगैरे करायची आणि हा एकच माणूस असा वेगळा होता की जो त्या घरामधल्या गरोदर बाईच्या स्वयंपाकघरात जाऊन भाजी चिरायला मदत करायचा आणि तिथे तो गोष्टी सांगत राहायचा आणि त्यावेळेला त्या गरोदर आईच्या पोटी सुमित्राताईंचा जन्म झाला. त्यामुळे गमतीने ते अनेकदा असं म्हणायचे की माझं साने गुरुजींचं वेगळंच नातं आहे, म्हणजे अभिमन्यूसारखं मी साने गुरुजींच्या गोष्टी पोटामध्ये ऐकलेल्या आहेत असं. तर ही माझ्या मनावरती खूप भावनिक त्याचा एक परिणाम नक्की होता आणि मला त्यामुळे असं वाटायचं कायम की महाराष्ट्र खूप वाट चुकलाय आणि आपण वर्षानुवर्ष राजकारण, समाजकारण, आपली मानसिकता या सगळ्यामध्ये एक वेगळ्या कुठल्या तरी बुरशी अशा एका आक्रमकतेच्या मागे जास्त लागत गेलो. आणि आज आपण चित्रपटांमध्ये तर बघतोय ना की अल्फा मेल हा शब्द भयंकर लोकप्रिय होतोय. तर मला असं वाटलं की अल्फा मेल्स तयार करण्याच्या फॅक्टऱ्या उघडायला आपण सगळेजण तयार आहोत, पण मला वाटतं की प्रत्येक आईला आपला मुलगा वेगळा दिसत असतो खरं तर.
झाला आहे त्याची तारीख आहे 2 नोव्हेंबर 1917 आणि त्यावेळी 35 पूर्ण केली असेल किंवा नसेल आणि तोपर्यंत 4 मुलं होती. वयाच्या काय 12-13व्या वर्षी लग्न झालेलं असेल. अशी ती एक म्हटलं तर आजच्या हिशोबाने पाहिलं तर तरुण मुलगी, तिच्याच आयुष्यातलं हे सगळं घडलेलं होतं. मला गौरीकडे जाण्याच्या आधी तुमच्याकडूनच जरा आपला हा प्लॅटफॉर्म नीट तयार झाला की तिच्याकडे जाणं सोयीचं जाईल म्हणून दोघांना एक एक प्रश्न. पहिला सुनील सर तुम्हाला असा की साने गुरुजी म्हटलं की लोकांना भावनिक, रडणारा माणूस, रडवणारा माणूस, खूपच इमोशनल, व्यावहारिक नाही, आजचं जग खूप पुढे गेलंय, हां अशा पद्धतीचा आदर्शवाद चालत नाही, भाबडेपणा, असं सगळं तुमच्यापर्यंत आहेच. तुम्ही ह्या वर्तुळात वावरताय, विरोधीतले असो, समर्थक असो, सगळ्यांच्याकडे. आणि श्यामची आई या पुस्तकाबद्दल सुद्धा लोकांचे आक्षेप आहेतच. तर तुम्ही स्वतःच्या पातळीवर पहिल्यांदा संघर्ष केला असेल की मला याच्यातून भावना आणि विचार या दोन्हीचा बॅलन्स नीट साधून हे स्क्रिप्ट लिहायचं आहे, तर ती प्रक्रिया काय होती, त्यासाठी तुम्ही काय काय तयारी केली, ते झालं की मग मी सुजयकडे एक प्रश्न घेतो.
बरोबर आहे. म्हणजे मी ज्या काळामध्ये शाळेत गेलो, म्हणजे एक खरंच गमतीशीर अगदी शेअर करावं असं वाटतं, इथे सौरभ बसलाय म्हणून. मी मॉडर्न हायस्कूलमध्ये शिकलो आणि याचे वडील मला शिकवायला होते चित्रकलेचे शिक्षक म्हणून, आणि आमचे भयंकर लोकप्रिय, आम्हाला सगळ्यांना भयंकर आवडणारे शिक्षक होते ते, कारण त्यांची विनोदबुद्धी इतकी प्रखर विनोदबुद्धी असलेला आणि त्या काळामध्ये जणू काही स्टँडअप कॉमेडी करणारा असा शिक्षक आम्हाला मिळालेला होता, आमची नाटकं बसवणारा. तर मला पुन्हा एकदा प्रेमाने त्यांची आठवण काढायची. तर या शाळेत मी सगळे शिकत असताना महात्मा गांधी असतील, साने गुरुजी असतील, हा कायम चेष्टेचा विषय असण्याची परंपरा या गेल्या अनेक वर्षात तयार झालेली आहे, आणखी वाढते पण आहे. तर ती मला कायम धोकादायक वाटत आली. आता ही कशी वाटली माझं मला आश्चर्य वाटतं, म्हणजे मी त्या चेष्टा करणाऱ्यामध्ये सामील झालो नाही, हे माझं नशीब म्हणायचं, माझी बुद्धी म्हणायचं, मला कल्पना नाही. पण
त्याची पार्श्वभूमी मात्र यांच्या उत्तरात आहे म्हणून सुजयला प्रश्न विचारतो की तुमचं दोघांची खूपच चांगलं ट्युनिंग जुळलं, स्क्रिप्ट तयार झालं, चर्चा झाली, तुमच्या मनातलं एकूण त्या सिनेमाचं जे काही चित्र असेल ते बऱ्यापैकी स्पष्ट झालं असेल. मग तुमच्यासमोर मुख्य चॅलेंज आला असेल, त्याच्यातली पात्र निवड तर खूप वेगवेगळी करायची असतात, ती तुम्ही केली, पण इथे हे दोघे उपस्थित आहेत आणि अर्थातच दोन महत्त्वाचे कॅरेक्टर्स, एक श्यामची आई त्या भूमिकेसाठीची व्यक्तीची निवड आणि दुसरं छोटा श्याम. या सिनेमामध्ये आणखी पण दोन श्याम आहेत, एक मोठे ते साने गुरुजी आणि एक मधल्या वयातला श्याम.
परंतु छोट्या श्यामच्या भूमिकेसाठी योग्य मुलगा निवडणं आणि श्यामच्या आईच्या भूमिकेसाठी, यशोदेच्या भूमिकेसाठी योग्य व्यक्ती निवडणं हे मात्र तुम्हाला चॅलेंज असणार. तुम्ही त्यासाठी खूप वेगवेगळ्या ऑडिशन्स घेतल्या, तर तुम्ही तो नेमका काय विचार करत होता, काय शोधत होता ज्या तुम्ही ऑडिशन्स घेताना मुलं आणि या मुली येत होत्या, तर ते आम्हाला कळलं की मग त्यांच्याकडे जाणं सोपं जाईल.
<laughs> योग्य वगैरे आत्ता वाटतंय सगळं झाल्यावर, तर तेव्हा कुठे वाटत, तेव्हा ती एक प्रकारे रिस्क किंवा एक एक्सपेरिमेंटच असतो तो. तुम्ही पूर्णपणे काय अंधविश्वास टाकून देता एक आणि म्हणजे तुम्ही बेसिकली पण काय दिसतं किंवा काय शोधतो मी, तर गौरी जेव्हा आली ऑडिशनला तेव्हा गौरीचा आवाज आम्हाला सगळ्यात जास्त जवळ जाणारा वाटला, जो डोक्यात मी इमॅजिन केलेला आवाज होता तो. आणि एकंदरीत गौरीची आत्ता नॉर्मली ती जी समाजामध्ये वावरते ती असणारी पर्सनॅलिटी, हा मला एक इंटरेस्टिंग फॅक्टर वाटला तिच्या पर्सनॅलिटीचा. कारण आत्ता जेवढं अशा मुली वावरतात त्याच्यामध्ये गौरी थोडी वेगळी दिसून आली असं. म्हणजे श्यामचे साधारण एक 20 आत्ता जे तुम्ही तद्दन सगळ्या हिरोईनी इमॅजिन करा, ते सगळ्या ऑडिशन देऊन गेल्या होत्या. आणि शर्वसाठी तर ऑलमोस्ट 1200 मुलं, 1200 ते 1500 ऑल ऑफ महाराष्ट्र.
ते हजारो में है अकेला वगैरे असं काहीतरी गाणं आहे. Okay, great. आता मला हे यांच्याकडून आलं की कोणामधून कशी निवड केलेली आहे. आजच्या मराठीतल्या ज्या काही महत्त्वाच्या ॲक्ट्रेस आहेत त्याचा विचार केला गेलेला होता. हा मुद्दा आपल्याला दिग्दर्शकाकडून येणं अपेक्षित होतं. आणि शर्वला 1000-1200 मुलांच्या ऑडिशन्स घेतल्यानंतर आता या दोघांच्या बोलण्यातून तो वेळ फार जास्त जाऊ नये म्हणून मी एक तपशील सांगतो फक्त की त्या दोघांची ओळख पूर्वी होती. म्हणजे शर्वचे आई बाबा आणि गौरी यांची ओळख होती. खूप कदाचित जास्त नसेल, ती या काळात झाली, पण परस्परांना ओळखत होते. त्याचे वडील पण नाटक क्षेत्रामध्ये काम करतात म्हणून. आणखी पुढची आश्चर्याची गोष्ट अशी की जेव्हा श्यामच्या भूमिकेसाठी अशा अशा प्रकारचा मुलगा हवा आहे, अप्लाय करा किंवा फोटो पाठवा, असे जे काही यांचं निवेदन आलं होतं, तेव्हा गौरीने त्याला सांगितलं होतं की त्याला किंवा त्याच्या आईवडिलांना की तू या श्यामच्या भूमिकेसाठी पाठव. आणि नंतर योगायोग असा जमला की तिच्याकडे नंतर ती ऑफर आली, ती श्यामची आई म्हणून निवडली गेली आणि शर्व श्याम म्हणून निवडला गेला.
तर गौरी, तुझ्या बोलण्यातून हा थोडा प्रसंग जरा थोडा ऑथेंटिक पद्धतीने सांग आणि मग तुला हे कळलं, एकाच वेळी तुला दोन्ही गोष्टी कळल्या की तुला श्यामच्या आईचा रोल मिळालाय आणि शर्व हा श्यामच्या भूमिकेत आहे. त्यामुळे तुला एका बाजूला प्रचंड आनंद झाला असेल पहिले 2 दिवस, नंतर प्रचंड प्रेशर पण आलं असेल. तर ती सुरुवातीची प्रक्रिया काय होती आणि तू मग तयारी कशी सुरू केलीस?
नमस्कार. शर्वचे बाबा म्हणजे निखिल दादा पुण्यामध्ये बालनाट्य, एस्पेशली बालनाट्याच्या क्षेत्रामध्ये खूप कार्यरत असतो. आम्ही एक अभिवाचनाचा कार्यक्रम सोबत केला होता, जिथे निखिल दादाने त्याचं संगीत दिग्दर्शन केलं होतं. त्यावेळी शर्व तिसरी चौथीत होता आणि त्या तालमीच्या वेळेला मी सहदिग्दर्शन करत होते, म्हणजे दिग्दर्शन सहाय्य करत होते त्या अभिवाचनाचं. तर एक कलाकार एके दिवशी उपस्थित नव्हता आणि शर्व तिसरी चौथीत अत्यंत चुणचुणीत मुलगा. मी म्हटलं, शर्व चल वाच तू त्याच्याऐवजी. आणि शर्वनी पहिल्यांदा ती संहिता वाचली, इतकं योग्य पद्धतीने इमोट करत, इतके सुंदर पॉझेस घेत आणि अजिबात न अडखळता, म्हणजे त्याच्या वयापेक्षा 4-5 वर्षांनी मोठी असणारी व्यक्ती ते अभिवाचन करण्यासाठी निवडली गेली होती, पण शर्वने तितक्याच ताकदीने ते वाचलं. तेव्हापासून शर्व माझ्या डोक्यात म्हणजे आवडता मुलगा, छोटा मित्र असा झाला होता. त्यामुळे जेव्हा मी हे पोस्टर पाहिलं सुजय सरांच्या फेसबुक वॉलवर की शोध श्यामचा, तेव्हा मला दुसऱ्या क्षणाला शर्वची आठवण झाली आणि मी निखिल दादाला ते पाठवलं. म्हटलं, काहीही झालं तरीसुद्धा तू याची ऑडिशन इथे पाठव. आणि तो विषय तिथेच विरून गेला. बरं झालं असंही होतं की मला सुद्धा श्यामची आईची भूमिका करायला मिळाली तर किती छान होईल असाही विचार येऊन गेला माझ्या मनात. आणि मला वाटलं, पण आता त्यांचा शोध श्यामपर्यंत येऊन पोहोचला आहे, त्या अर्थी बाकीच्या सगळ्यांची निवड झाली असावी, म्हणून असं थोडंसं मी चुकचुकले, पण त्याला ते फॉरवर्ड केलं आणि तो विषय माझ्यासाठी संपला. कित्येक महिन्यांनी, हो माझ्या मते 2 ते 3 महिन्यांनी असेल जवळजवळ, मला सुजय सरांच्या टीममधून फोन आला. मग माझ्या वेगवेगळ्या चाचण्या झाल्या, आवाजाची असेल, अभिनयाची असेल. आणि ते झाल्यानंतर जेव्हा मला कळलं की मी श्यामची आई आहे, त्याच्या माझ्या मते 3 ते 4 दिवसांनी मला निखिल दादाचा फोन आला अचानक. निखिल दादा म्हणाला, अगं काही नाही, तुला एक सांगायची होती बातमी. म्हटलं बोल ना. तू पाठवलं होतंस बघ त्याच्या ऑडिशनला पाठवा म्हणून ते पोस्टर, तर सिलेक्ट झाला बरं का शर्व श्यामसाठी. आणि मी म्हटलं, अरे तुला श्यामची आई कोण आहे माहिती आहे का? तो म्हणाला, कोण गं? मी म्हटलं, अरे मी. <laughs> आणि खूपच म्हणजे आनंदी आनंद होता फोनवर त्या दिवशी दोन्ही बाजूनी.
पाठवा. तर तुझी ऑडिशन कशी झाली हे आम्ही कोणी सांगू शकतो, पण तुझ्याकडून लोकांना सगळ्यांना ऐकायला जास्त आवडेल की ऑडिशन झाली म्हणजे नेमकं काय, आणि तुला जेव्हा कळलं की आपली निवड झाली तर तो जो काही कालखंड असेल काही महिन्याचा, तर ते सांग ना.
नमस्कार. माझी ऑडिशन म्हणजे आता सांगितलं तसं शोध श्यामचा नावाचं एक पोस्टर होतं, तर ते पोस्टरवरनं 1 मिनिटाचा मोनोलॉग पाठवायचा होता त्यांना. आणि मग मी जेव्हा तो कविता केली आणि मग.